नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मागील काही दिवसापूर्वी बृहन्मुंबई महानगरपालिका अंतर्गत मित्रांनो जे की कार्यकारी सहाय्यक म्हणजेच की मित्रांनो लिपिक या पदाकरता सरळ सेवा भरतीची मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, ज्यामार्फत तब्बल 1846 जागा ज्या की परिपूर्ण भरल्या जाणार होत्या. परंतु त्यामुळे मित्रांनो काही जाचक अटी ज्या की नमूद करण्यात आलेल्या होत्या, जे की प्रथम प्रयत्नामधलं उत्तीर्ण असावे या प्रकारच्या अटी. तर मित्रांनो त्यामुळे बऱ्याच उमेदवारांना जे आहे जे की अर्ज करता आलेलं नव्हतं आणि त्यामुळे त्यांना अनेक आंदोलने व जे की आपण BMC समोर अनेक प्रकारचे ट्विटर हँडल वगैरे चालवलेले होते. तर मित्रांनो आता जे आहे नव्याने आता सुधारित जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये पदसंख्या देखील तेवढीच ठेवण्यात आलेली आहे आणि सर्वांना जे की समान संधी देण्यात आलेली आहे. तर आता पाहूया आपण सुधारित जाहिरातीमध्ये कोणकोणत्या काही नवीन अटी आहेत का किंवा डायरेक्टली आपण अर्ज करू शकतो. तर मित्रांनो ही संपूर्ण माहिती जी सर्व जुनी असल्यामुळे आपण ही संपूर्ण माहिती स्किप करूया आणि जे काही महत्त्वपूर्ण माहिती आहे आपण त्याकडेच वळूया. तर आपल्याला माहिती आहे जे की नव्याने अर्ज भरण्यासाठी जी जी पात्रता आहे, जी की आपण ग्रॅज्युएशन आणि 10th लेवलची ठेवण्यात आलेली आहे असं सांगण्यात आलं होतं. तर आता याच्यामध्ये त्यांनी सविस्तरपणे मांडलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे की जे काही जुने उमेदवार आहेत त्यांना परत अर्ज करण्यासाठीची गरज आहे का? तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो, या ठिकाणी त्यांनी मेन्शन देखील केलं आहे की दिनांक 20/8/2024 रोजी सार्वजनिक वृत्तपत्रात व बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक 20/8/2024 ते 9 सप्टेंबर 2024 पर्यंतच्या कालावधीत कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक पदासाठी परीक्षा शुल्क भरून ऑनलाईन सादर केलेल्या उमेदवारांना पुनश्च अर्ज करण्याची आवश्यकता नाही. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला आता परत अर्ज करण्याची गरज नाही. ज्यांनी ऑनलाईन अर्ज फिलअप केले आहे त्यांना परत अर्ज भरण्याची काही आवश्यकता नाही. तुमचे अर्ज जे की मान्य केले जाणारे आहे. तर नव्याने जे अर्ज करू इच्छित आहेत त्यांनाच मात्र त्या ठिकाणी नवीन आता अर्ज करू शकता. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही जे की पदाचं नाव जे आहे जे की कार्यकारी सहाय्यक आहे, जे की M15चं यामध्ये तुम्हाला वेतन मिळणार असेल, ज्यामध्ये 25,500 ते 81,100 जे की खूप चांगलं वेतन आहे. 1840 जागा आहेत आणि गट क ची ही पदभरती आहे मित्रांनो. तर पाहूया आपण संपूर्ण काही सविस्तर जाहिरात, ज्यामध्ये आपण पाहूया सुरुवातीला शैक्षणिक अर्हता, त्यामध्ये काय काय त्यांनी अटी जे की नमूद केलेल्या आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे की काय आहेत अटी यामध्ये. तर पहिली जी अट आहे जे की उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावी, म्हणजेच की तुमचं SSC 10वी पास असणं आवश्यक आहे. त्यासोबत त्यांनी म्हटलेलं आहे दुसरं, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी आणि तत्सम शाखाचा पदवीधर असावा. तर यापैकी तुमची कोणत्याही फील्डमधून ग्रॅज्युएशन झालं असेल तर या ठिकाणी तुम्ही पात्र असाल, ज्यामध्ये वाणिज्य, कला, विज्ञान, विधी किंवा तत्समच्या शाखेचा कोणत्याही असो. त्यानंतर दुसरी अट त्यांनी ठेवलेली आहे उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्च परीक्षा 100 गुणाचे मराठी व 100 गुणाचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे की तुमचं 10वी असो किंवा 12वी असो, कोणतंही चालणार असेल, परंतु 10वीमध्ये तुमचं जे काही इंग्रजी विषय आहे, इंग्रजी आणि मराठी, त्यामध्ये 100 गुणाचा पेपर असणं आवश्यक आहे. तर 100 गुणाचेच पेपर होते सर्वांचे, त्यामुळे ही देखील अट आपण इझिली जे की पास करू शकतो. त्यानंतरचा तिसरा मुद्दा असा आहे, उमेदवाराकडे शासनाची इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान 30 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचं प्रमाणपत्र असावं. म्हणजेच की या ठिकाणी तुम्हाला तुमच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे, टायपिंग सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर समोर त्यांनी म्हटलेलं आहे की उमेदवाराजवळ MSCIT परीक्षा उत्तीर्ण असल्याचं प्रमाणपत्र किंवा जे काही कम्प्युटर रिलेटेड सर्टिफिकेट असतात ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. जरी तुमच्याकडे नसेल तरी काही हरकत नाही, तुम्हाला यासाठी सूट दिली जाणारी आहे. परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर तुमचं सवाल सिलेक्शन होईल, त्यावेळी देखील तुम्ही सिलेक्शनच्या 2 वर्षाच्या आत तुम्ही त्या ठिकाणी जे आहे जे की हे सर्टिफिकेट तुम्ही त्या ठिकाणी सबमिट करू शकता. त्यामुळे ही काय अट तेवढं कंपल्सरी नाही आहे, पण बाकी ज्या अटी आहेत त्या सर्व काही कंपल्सरी आहेत, ज्यामध्ये तुमचं 10वी प्लस ग्रॅज्युएशन आणि टायपिंग सर्टिफिकेट ह्या तीनच अटी त्यांनी मुख्यतः ठेवलेल्या आहेत. बाकी कोणतीही अट त्यांनी या ठिकाणी ठेवलेली नाही आहे. त्यामुळे तुम्ही आता याची नव्याने अर्ज करू शकता. जर तुमच्यासाठी ही संधी हुकली होती तर आता नव्याने संधी तुमच्याकडे उपलब्ध झाली आहे. जे काही उमेदवार अपात्र ठरले होते जे की प्रथम पद्धतीच्या अटीमुळे, तर आता ते सर्वच या ठिकाणी पात्र ठरणारे आहे. त्यामुळे आता घाबरण्यासारखं काही कारण नाही. अभ्यासक्रम आपल्याला माहिती आहे, अभ्यासक्रम कोणत्या स्वरूपाचा आहे आणि याचे आपल्याकडे ऑलरेडी लेक्चर देखील सुरू झालेलं आहे. त्याचं Study Material देखील आपण उपलब्ध करून दिलेलं आहे, जे की इतर कोर्सेसपेक्षा आपलं Study Material मित्रांनो 100% इफेक्टिव्ह आहे, जे की DFSLच्या एक्झाममध्ये आपलं 100% मटेरियल मित्रांनो त्या ठिकाणी उपयोगी पडलेलं आहे. तर ज्या विद्यार्थी मित्रांना घ्यायचं असेल त्यांनी आपल्या सेलरशी किंवा मित्रांनो तुम्ही ऑनलाईन देखील एका मिनिटामध्ये सर्व काही Study Material घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो पाहूया जे काही महत्त्वपूर्ण तारखा आहे, तर महत्त्वपूर्ण तारखामध्ये याची ऑनलाईन पद्धत जी की आजपासून अर्ज करण्याची सुरू झालेली आहे 21/9/2024 आणि शेवटची तारीख आहे 11 ऑक्टोबर ठेवण्यात आलेली आहे. ज्याचा परीक्षा शुल्क आपल्याला माहीत आहे, ओपन कॅटेगरीसाठी जे की 1000 रुपये, तर SC STसाठी जे की 900 रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर या प्रकारची मित्रांनो ही जाहिरात आहे, जी की सुधारित जाहिरात आहे प्रसिद्ध करण्यात आलेली, ज्यामध्ये संपूर्ण माहिती नमूद करण्यात आलेली आहे. त्यासोबत मित्रांनो BMC निरीक्षकची देखील जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्याचे देखील आपले ऑनलाईन लेक्चर सुरू आहे, त्यासोबतच त्याची जाहिरात आपण विश्लेषण केलेलं आहे. जर तुम्हाला त्याची माहिती हवी असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देखील मिळेल, तुम्ही तिथून तो देखील व्हिडिओ पाहून घ्या. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसोबत, नवीन एका माहितीसोबत. तोपर्यंत सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले लेक्चर पाहत चला. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.